Hello guys, welcome to mayu dadus YouTube channel. मी आता सध्या आहे तामिळनाडूमध्ये. आता तामिळनाडूमध्ये किती एक प्रति पंढरपूर आहे, तिकडे जायचा बेत केला आहे. ते तुम्हाला आता मी पुढे दाखवतोच तिकडे काय काय आहे. मी पहिले एकदा जाऊन आला आहे, पण व्हिडिओ काय बनवलेली नाही. पण आता चाललाय तिकडे, व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवीन मी. इथे आहे एक प्रति पंढरपूर, आपल्या महाराष्ट्रातील पंढरपूर येथील संस्थानाने बनवलेलं एक पंढरपूर आहे तामिळनाडूमध्ये. ते मयिलादुथुराई स्टेशनपासून मला वाटते वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे तामिळनाडूमध्ये. तर आता मी इथे जॉबला असल्या कारणाने मी इथे जवळ आहे. मला इथून दहा किलोमीटर आहे. मी आज आमच्या कंपनीच्या बाईकच्या प्रवासाने मी पुढे जात आहे. तोपर्यंत चला सर, भेटूया सर्वांना. रामकृष्ण हरी. आणि आज पुत्रदा एकादशी पण आहे. तोपर्यंत अजून सर्वांना जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. गाईज, रामकृष्ण हरी. मी आता इथे पोचलेलो आहे माझ्या पंधरा ते वीस मिनिटाच्या प्रवासानंतर श्री प्रति पंढरपूरमध्ये, तामिळनाडूमध्ये. आता चला, मी जर तुम्हाला आतमध्ये दाखवतो. आतमध्ये हे पण माहीत नाही कॅमेरा अलाउड आहे की नाही. तोपर्यंत चला भेटूया आतमध्ये. रामकृष्ण हरी. मस्त सुंदर मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. हॅलो गाईज, आतमध्ये फोटो अलाउड नाही. मला तर दाखवण्यासारखं खूप काही मस्त मध्ये आहे, पण मी व्हिडिओ काढू शकत नाही, मला परमिशन नाही भेटली. तोपर्यंत सर्वांना सॉरी. तोपर्यंत आपण बाहेरचा देखावा बघूया. चला तर, रामकृष्ण हरी.
हॅलो गाईज, आता आपण पुढे सरकूया. इथून आता एक आहे, एक गोशाळा आहे. इथे बऱ्याच काही शेकडो गायींची गोशाळा आहे. त्या शाळेत जाऊया आपण, बघूया. रामकृष्ण हरी. मी आता आलो इथे गोशाळेमध्ये. मस्त प्रवेशद्वार आहे बासरीचा. तर जाऊया गोशाळेमध्ये. रामकृष्ण हरी. हॅलो गाईज, ह्या सर्व गायी आहेत. ही छोटी वासरं, ती छोटी छोटी वासरं आहेत, तुम्ही पाहू शकता. मला मारत आहे किंवा मारते मला. अशा खूप गायी आहेत. त्या गायींची एक प्रदर्शना घ्यायला लागते इथे. आणि दुसऱ्या त्या साईडला पण दुसऱ्या गायी आहेत. समजेल आपल्याला एकूण किती गायी आहेत, विचारून बघू. तोपर्यंत चला गायींची प्रदक्षिणा घेऊया. एवढ्या गायींची प्रदक्षिणा घ्यायची माझं फर्स्ट टाइम नशीब भेटलंय मला. अजून इथे पण आहेत. एवढ्या गायींची प्रदक्षिणा घेतोय मी.
या एका शाळेमधून बाहेर पडलाय आणि आता पुढच्या शाळेमध्ये जात आहे. तिथे पण खूप आहेत गाई. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. हे पूर्ण गायींचं खाद्य भरलेलं आहे, पेंडा, ग्रास, पेंड जे बोलतात ते. आपण पुढे पण जाऊया, तोपर्यंत चला आतमध्ये जाऊया दुसऱ्या गाई बघायला. ही तुम्ही बघू शकता किती गाई आहेत. पेंड, गोमाता, असे खूप असंख्य गायी आहेत तिथे, मोजता येणार नाही. गाय रडत आहे. अशा गायी इथे भरपूर आहेत, मोजता येणार नाही आपल्याला, तरी आपण विचारून बघू किती गायी आहेत इथे. या मंदिराच्या बाजूने एक इथून हा एक गोठा आहे गायींचा मोठा, गोमातेचा, आणि त्याच्या बाजूने एक कावेरी नदी गेलेली आहे आणि कावेरी नदीतून एक इथून ब्रिज बनवत आहेत. ही पूर्ण मोठी कावेरी नदी गेलेली आहे सांगतात. ही कावेरी नदी गेलेली आहे इथून. किती वातावरण पण मस्त आहे, तुम्ही पाहू शकता. हे मंदिर विठ्ठलाचं सी आर दारोबाजी टाटा ट्रस्टने बनवलेलं आहे फ्रॉम मुंबईवरून, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधलंच आहे. पाहू शकता पाटी. टोटल अमाऊंट बघा, one nine seven point eight zero lakh, one ninety seven lakh.
सर, ये टोटल कितना गाय है?
यहाँ हजार है.
हजार गाय है. ये अभी कौन से संस्थान से इधर से?
यह हमारा विठ्ठल रुक्मिणी संस्थान है, हमारा विठ्ठलदास महाराज जी का आश्रम है ये.
विठ्ठलदार आश्रम.
विठ्ठलदास महाराज जी का आश्रम है.
मैं हूँ यूट्यूब चैनल से मयू mayu dadus. मैं महाराष्ट्र से आया हूँ.
ओ जी
मैं मुंबई मुंबई से मैं इधर ओ एन जी सी में जॉब करता हूँ मयिलादुराई में.
जी.
मेरे को पता चला इधर एक टेम्पल है, तो जाके आता हूँ, ये तभी पता चला सब अच्छा अच्छा सेवा ही अच्छा चल रहा है इधर.
हम्म, हाँ, यहाँ तो हमारे पास हजार गाय है. इसमें हमारा पूरा देसी गाय है. हमारा देश में कितना गाय है, मेन गाय है, वो सब हम मेंटेन करते हैं.
हाँ,
अच्छा ब्रीड्स है, ऑल टाइप का मेन जो मतलब जो अपना अपना प्रांत में ज़्यादा है, फिर भी एक मेन होगा ना एक राष्ट्र में, वो राष्ट्र से चुनकर हमने अभी हमारे पास दस ब्रीड है, इंडिया का मेन दस ब्रीड है
ऑल टाइप का. हाँ, दस breed. Okay, thank you thank you.
हमारा.
तेच आता माझं पुजाऱ्यांशी बोलणं झालं. इथे टोटल हजाराच्या वरती गायी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गायी आहेत. त्या गायी तुम्ही पाहू शकतात. इथेही गायींची सुरक्षित जागा आहे, म्हणजे त्यांना इथे खेळायला मोकळं सोडलं जाते. एक टाईम आहे त्यांचं, त्या टायमाप्रमाणे संध्याकाळी सकाळी जशी गुरं आपण चरायला नेतात त्या टाईपमध्ये इथे सोडलं जाते. तुम्ही पाहू शकता. आणि जे काय त्यांचं बिडिंग वे काय ते सर्व आहे ते इथे होऊन जाते. त्यांचं बरंच खाद्य तिकडे भरलेलं आहे. चला, तोपर्यंत आपलं पण झालेलं आहे. आप लोग कहाँ से? उड़ीसा से. इधर क्या सेवा करने के लिए के, के काम के लिए रखा है? सेवा के लिए उड़ीसा से. क्या इधर का शेड्यूल क्या है, मतलब गाय का गाय का शेड्यूल क्या है? क्या काम करते हैं आप लोग?
क्या काम करता?
गाई हो गुहाळ गोशाळा।
काम क्या करते हैं गौशाला में? काम क्या करते हैं?
क्या कर क्या काम हो जानते?
गोबर उठाएगा और खाना देगा।
अच्छा, तो बाकी सब मतलब सब आपकी सेवा ही सब कुछ होती है इधर.
हाँ, सफा सुथरा करेगा।
अच्छा है, ऐसे ही सेवा करते रहो. गौ माता का दुआ आपको मिलते जाए, आपके बेटे पिता माँ मम्मी को.
आगे आगे हाय हाय।
Thank you. Hello guys, माझा सुद्धा इथे मस्त गोमातेच्या शाळेत दर्शन झालेलं आहे. एवढं मी नशिबात पण बघितलं नव्हतं माझा एवढ्या हजारो गायींचं दर्शन होईल, ते आज मी दर्शन घेतलेलं आहे. असं तुम्हाला पण आहे इथे, तुम्ही पण येऊ शकता. सर्व शाखा पाठशाळा, या पाठशाळेमध्ये सर्व रा कृष्ण नामस्मरण, विठ्ठल नामस्मरण होत चालू असते. आता आपल्याला इथे आतमध्ये अलाउड नाही कॅमेरा घेऊन, तरी आपण झूम करून बघत आहोत.
हे बघा, राधाकृष्णाचा नृत्याचा इथे सर्व हे बनवलेलं आहे. ह्या मंदिरामध्ये अशीच मूर्ती देण्यात आलेली आहे. मी तुम्हाला बॅनरवरून दाखवतो का आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्याने. थोडासा प्रसाद खाऊया. रामकृष्ण हरी. जय श्री रामकृष्ण हरी. माझा इथे आता पूर्ण फिरून झालेला आहे. काही ठिकाणी मोबाईल अलाउड नाही आहे, तरी आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला आहे. ते तुम्ही आता आतमध्ये बघितलंच असेल. आणि अशाच व्हिडिओ अद्याप नवीन येत आहेत माझ्या इथे तामिळनाडूमध्ये फिरून. तो तोपर्यंत तुम्ही बघत राहा आणि चा चॅनल माझ्या शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रोत्साहन द्यायच राहा. चला, रामकृष्ण हरी तोपर्यंत.